मागे तुम्हाला महालक्ष्मीचं मंदिर दाखवलं होतं. त्या मंदिरामध्ये एक लाकडाची बाहुली आणि लाकडाचा पाय आपोआप चालत होता, कुठल्याही बळाशिवाय आपोआप थरथर करत जात होता. तर मित्रांनो, मी अशाच प्रकारच्या मंदिराला भेट द्यायला आलेलो आहे आणि हे मंदिर हे शिवशंकराचं मंदिर आहे. तर ह्या शिवशंकराच्या मंदिरामध्ये जी पिंडी आहे ही स्वयंभू पिंडी आहे. हे मंदिर आहे साधं, सिंपल, सोपं जे आहे त्या प्रकारचे हे मंदिर आहे. मंदिराच्या मागचा परिसर एकदम शांत आहे. हे बघा, एकदम अशा प्रकारचं मंदिर आहे. पूर्ण जंगल आहे आणि जंगलामध्ये हे मंदिर आहे. अशा वरती पिंपळाचं झाड आहे, तिकडे पिंपळाचं झाड आहे आणि या ठिकाणी वडाचं झाड आहे आणि इकडे मंदिर आहे. तर बघूया आपण मंदिरामध्ये नक्की कशा प्रकारचं मंदिर आहे, काय आहे. पिंडीला मुखवटा केलेला आहे आणि त्याला डोले आहेत. गावकरी सांगतात हे स्वयंभू आहे, तसंच आहे. आणि तिथे आतमध्ये जे झाड आहे त्या झाडाचा इतिहास मला अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण झाडाच्या तिथे अर्ध कापलेलं झाड आहे आणि त्याला काही तिथे देवाच्या मूर्त्यासुद्धा आहेत आणि काही वरती त्याला असं घंटी वगैरे असे काय बांधलेलं असतात किंवा काही, ते तुम्हाला पुढे दाखवीनच. तर चला बघूया शिवशंकराचं हे आगळं वेगळं मंदिर. चला. इथे फर्स्ट टाइम जेव्हा हा गेट आहे मंदिराचा आणि गेटमधनं असं एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला हे नंदी महाराज भेटतात. नंदी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर इथे काही असे दगडाच्या वगैरे अशा काहीतरी मूर्त्या वगैरे आहेत. आणि हे कसलं तरी मित्रांनो झाड आहे आणि झाडामध्ये असं काही छोटे छोटे काहीतरी या झाडामध्ये बघू शकताय. इथे काही तसे बांधून ठेवलेलं आहेत झाडामध्ये. त्याचप्रमाणे जसं आपण आतमध्ये एंट्री केली, तर मित्रांनो, हेच ते शिवलिंग आहे आणि याला दोन डोले वगैरे आहेत शंकराचे. तर मित्रांनो, हे एक असं मंदिर होतं जे मागे तुम्हाला महालक्ष्मीचं मंदिर मी दाखवलं होतं. इथे लाकडी बाहुली आपोआप चालायची. पण इथे एक असं मला दिसलेलं आहे की इथे शिवलिंगाला डोले वगैरे आहेत आणि हे स्वयंभू आहे मित्रांनो. मुरबाडमधनं मुरबाडमध्येच, मुरबाडच्या जवळ आपण म्हसाच्या पुढे धसई आणि धसईच्या अलीकडेच हे मंदिर आहे. पिंडी असते आणि त्याला ह्या इथे एक प्रकारचं स्वयंभूच आहे आणि हे एक पिंडी इथे आपल्याला बघायला भेटते. शिवशंकराचं मंदिर आहे. तर हे असं एक मंदिर आहे. अजून आपण तुम्हाला दाखवतो इकडचं मंदिर च्या मागचा जो परिसर आहे. हा सुद्धा एक इकडे मंदिराच्या इकडे काही एक तिथे सुद्धा एक पिंडी वगैरे आहे. इकडे झाड वगैरे आहे त्याच्या जोडीला.